नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या P Kokankar zero four या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच सकाळी आलो मुंबईवरतून गावाला. गावाला पालखी आणण्यासाठी आलो आहे. पालखीचा गेल्या वर्षी दांडा तुटला जरा, म्हणून पालखी डायरेक्ट नवीन बनवले. ते पालखी आज आणणार आहेत, त्यासाठी मुंबईवरून आलो आहे. तर जाऊया आता, आता मंदिरात जातो पहिले, जाऊया. नंतर परत मलाच जायचं आहे, परत पूजेचं सामान वाहायला. तर जाऊया आतमध्ये. बंद आहे, पाया पडूया. त्या साईडला आज पालखी आणायला जायची ती ही पालखी जरा तिथं गेल्या वर्षी काहीतरी तिथं थोडी क्रॅक गेलेली आणि ह्या वर्षी नवीन बनवले. ती पालखी आणायला जायचं आहे चारला. तर आता मलाच जायचं आहे, तर मला तर वेदू आहे, ते पूजेचं सामान टाकायला चाललो आहे. ऊन ऊन जाम लागतंय, बिना चप्पलचं चालतंय. जाऊया, चाललोय. ऊन लय लागतंय मला आता, ऊन जाम लागतंय. अजून पालखी आणायला पण जायची आहे, नवीन केली. जातो इकडून, पाय भाजतायत, बिना चप्पलचं फिरते गावाला. बंधाऱ्यात पाणी बघ किती आहे. चा चाललोय आता तिकडे खालती जायचं आहे वाहवायला, पूजेचं सामान आहे. मोर बघा किती आलाय, छोटे छोटे आंबे पण झालेत. थोड्या दिवसात आता आंबे भेटतील. पोचलो मला. बंधारा बघा किती भरलाय. ताजे कपडे धुत आहे, ते चाललोय आता. पाणी बघा किती आहे, पाणी कमीच आहे. दुसऱ्या बंधाऱ्यात जातोय. बंधाऱ्यात पाणीच नाही, बंधारा आटलीत. हे वाहवायचे. पुढे जा, पुढे जा, अजून पुढच्यात टाक, पुढे टाक.
बांधाऱ्यात उतारतो. बांधाऱ्यात काही खोलच नाही, पाणी भारी आहे थंड. इथं थांबलोय मी, तिकडे वेदू चाललाय टाकायला. इथं टाकणार होतो पण इथं नको, पाणी थोडंसंच आहे, पुढं टाकतोय. जाऊया परत रिटर्न. बघ कितीच आहे, दोन नवीन बांधलेत बंधारे आता. चाललोय आता घरी, इकडून चाललोय. करवंदांचे बघा फुलं आलेत, आता करवंद भेटतील खायला. एक कैरी झाले, अजून दोन तीन झालेत, अजून ते मोठ्या नाही झालेत. करवंद दिसले इथं, करवंद बघा किती आलेत. अजून फेब्रुवारीच चालू आहे, पण करवंद बघा कशी आहेत, पूर्ण भरले जाल, चिखला झालेत, कच्चे आहेत पूर्ण. एक दोन एक दोन पिकलेत. हा आंब्यावरती आंबे बघा अजून पूर्ण झालेत, कवळे छोटे छोटे. वरती आलोय, कुत्रीची पिल्ले आहेत तिकडे ओरडतायत. पाय भाजायला लागले गरम गरम. ह्या साईडला मंदिर आहे, चाललंय का म्हैशी बसले, लय ऊन लागतंय. बांधलेला नवीन बोर्ड, अजून उद्घाटन नाही झालं तिथं. वरती जाऊन बघूया, भारी वाटतंय. सावली झालो आता. देवलाजवळ आलोय, देवलाजवळच्या काजूवरती बिया बघायला, पूर्ण काजू भरलाय बियाणी. साईडला दोन पिके काजू पण आहेत, बिया बघा.
पूर्ण भरलेत. आता शाळेजवळ असंच बघायला तर जाऊया. महाराजांचा किल्ला आहे, पुतळा. या साईडला, या साईडला मंदिर आहे. चाललो आहे ते शाळेत. आंबे झालेत थोडे थोडे, बारीक बारीक आहेत. दाखवतो थांबा. हे बघा, बारीक बारीक आहेत आंबे. मे महिन्यापर्यंत चांगले मोठे होतील. आलो शाळेत. शाळेत कोण पोरत नाही आता. झाडं बघा, इकडं पहिली काजूची झाडं होती. जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा आम्ही लावायचो. तर कोण नाही, काय नाही कोण लावत. इकडे सर्व लिहिलेलं आहे. इकडे कोणतरी पाणी भरून ठेवलं आहे. ते फणस आलेत. वरती पण आले वाटतं. हा वरती पण आहेत. मस्त थंड हवा लागते. मोठा आहे. त्याच्या बाजूला दुसरं एक आहे. नंतर या साईडला एक आहे वरती. फणस व्हायला लागलेत आता. या साईडला छोटे छोटे आहेत. केवढा आहे ह्या साईडला. मोठे मोठे आंबे झालेत. ऊन लागायला लागला जाम. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. झालेत पूर्ण चवळीची केली. आता बोर्डावरती थोडा टाईम बसतो, पाच मिनटं, तर जातो घरी. तर आता ही व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.